तुझी.
मामी, मामी,
खबरदार खबरदार, तोंडातून एक शब्द जरी बाहेर काढलीस तर. का म्हणलीस तू? हा? का म्हणलीस तू? माझ्या पोरीचा पान उतारा करते, हा? माझ्या घरामध्ये राहतेस आणि माझ्या पोरीचा मिजाज काढतेस तू. अव आजवरी तिचे मायबाप अजून एका शब्दानं आम्ही आपल्या पोरीला बोललो नाही, तर फुलावानी पोरीले ठेवत आलो. हा, आणि तू माझ्या पोरीला बोलतेस, माझ्या पोरीला? अय नने, लक्षात घे, तू माझी भासी होस, भासी होस ना तर भासी सारखाच रावाचा आणि तसाच वागावाचा, समजलीस? याच्या बाद जर तू माझ्या पोरीले एका शब्दानं बोललीस, तिचा पानुतारा केलीस तर पाय तू आहेस आणि मग मी आहो. हे जे दिसते ना तुला हे एवढी हे इस्टेट, हा हे इस्टेट जे आहे ना हे माझ्या पोरीच्या बापाची हो. ते रात दिवस त्या इस्टेटीवर मिजाज करल नाही तर खात राहील. हा? तुझा का जाते म्हणतो मी, हा का जाते तुझा? याच्या बाद बोलशील ना ते हे जे तुझी गोरी गोरी चमडी आहे ना तिला साजरा लाल लाल मारुतीवाणी करीन. चला जा घरात जा ना, काम कर, जा लवकर.
वा आई वा. आई, अगं चांगला चोप दिलास तू गोगल गायला. वा.
चोप? अव या गोगल गायले असाच अधीमधी चोप देत राहावा लागते. नाही तर हे पोटात पाय घालून राहणारी गोगल गाई आहे ना, कधी अशी धूर नागिन बनल आणि आपला सप्प्याला अशी ठसनट डसल ना, तो सांगता येवाचा नाही.
राईट, अगदी बरोबर तुझं.
आता तू कुठे चाललीस?
आई, माझं मेकअपचं सामान संपलंय ना ग, म्हणून मी शॉपिंगला बाहेर चालली आहे.
असा असा शॉपिंगला चालली?
हा, शॉपिंग.
जा मा जा, शॉपिंगले जा. शॉपिंगले जावाचा, मस्त सादरे सादरे मित्र मैत्रिणी करावाचा, मस्त हिंडावाचा ना मस्त फिरावाचा. हा
आई, हे सगळं ठीक आहे ग, पण माझ्या या आनंदात विरजण पडते ना.
हा काऊन का
तो दीपक कधी कधी ना मांजरासारखा असा माझ्या दृष्टीच आडवा येतो आणि सगळं आनंदाचं नव्हतं होऊन जातं.
होईल नाही तर का वा, होईल नाही तर का? जेव्हा सांगत होतून तेव्हा तू आमचा ऐकत नव्हतीस. तो का म्हणते तो नाही का, हा तो पिरमाचा भूत, पिरमाचा भूत चढला होता ना तुले. आम्ही सारखा विरोध करत होतून आणि म्हणत होतून मा बाई नको करू व याच्या संग लगन, तर तू आम्हाला का का आत्महत्या करावाची धमकी देत होती. हा भुललीस ना त्याच्या गोड गोड बोलण्याले, त्याच्या शिक्षणाले आणि त्याच्या त्या गाण्याले.
आई, सॉरी, चूक झाली ग माझी.
बरं बरं, ठीक आहे पोरी, ठीक आहे. आता तू म्हणलीस म्हणून तुले म्हणलो मा. हा? पण पाय, हा काही घर कोण्या परक्याचा नव्हे. एकदम बिनधास्त रावाचा. जेती वाटते तेती फिरवाचा. जेवढे दिवस रावाचा आहे तेवढे दिवस रावाचा. आणि पाय पाय करतो आणि एखाद्या दिवशी त्या घुबड तोंड्याकडून तुला घटस्फोटच घेऊन देतो पाय. हा, आणि घटस्फोट झाला का नाही तर मग मग माझ्या या येलपाडीसाठी एखादा साजरासा राजकुमार पाहिजे.
आई, मी एलपडी आहे का ग?
अहो, लाडानं नाही म्हणलो का मग तुले? हा? बरं बरं, तू शॉपिंगला चाललीस ना, जा शॉपिंग कर.
हा.
हा, हे पैसे.
पैसे दे हा, दे ना.